तर आज लाल्याचा वाढदिवस आहे आणि शाळेचा पण एक उपक्रम आहे की वाढदिवसानिमित्त चॉकलेट तीन वाटण्यापेक्षा काहीतरी चांगली गोष्ट शाळेसाठी द्या, म्हणजे जसे की खुर्ची बिर्ची शाळेला लागणाऱ्या गोष्टी. तशा लाल्याचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही जरा लाल्याच चॉकलेट घेऊन निघालोय, शाळेत लागते सारखं म्हणून. तर लाल्या कुठं आहे बघूया पहिला शाळेत. लाल्याच्या वाढदिवसानिमित्त संतोष मामा लाल्याला व्हायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ करायला निघालोय संतोष मामा. तर चला बघूया जरा व्हिडिओ मस्त पैकी. लाल्याच्या वाढदिवसाला सगळी मित्र जमा झाल्यात आणि मित्रांनी काय काय गिफ्ट आणले बघूया. आणि सगळी गावची मेंबर आहेत आणि दंगा करणार आहेत आणि काय काय जरा गिफ्ट तिने आणले बघा नुसते. केक फेवरेट माझ्या आवडीचा पण. तर बाकीचे तरी काय घावना झाले, मेणबत्त्या तीन कुठे गेल्यात, तर हेनच चालूया आपण. एका पायाला इकडे इकडे चिरमुरा आणि इकडे केक आवर लवकर लवकर द्या. ह्याच्यात टाक.
काय ऐकत नाही पोरं.
ही आहे लालूच्या शाळेतली सगळी गँग आणि ही आमच्या गावातली आहेत तशी, आणि आल्यात लाल्याच्या बड्डेला. मग हे पोरांनी बारके आहेत पण बघा गिफ्ट घेऊन आल्यात. या मेंबरने एक घेऊन आलाय, हे बिस्किट तीन घेऊन आल्यात, हे असं वेगवेगळ्या टाईपचं गिफ्ट घेऊन आल्यात. तर यांना आता खोलूया आणि बघूया लालूच्या मित्रांनी काय काय आणले. आणि हे लाल्या सगळ्या गावभर हिंडायला लागले, सगळेजण गिफ्ट द्यायला हुडकाल्यात आणि ह्यो लागलाय गावभर हिंडाय. तर बघूया जरा गिफ्ट काय काय आणल्यात खोलून बिलून. लाल्याला लवकरात लवकर फोडायला लावले. दुसरं गिफ्ट बघूया.
तिथं उभा राहा. मामाकडे मी मागितले.
हा, तर इलेक्ट्रिक पाटी आणलेली आहे. हा, लालूला तशी वहीची गरज होती त्यामुळे वही आणलेली आहे.
आता काय
तरी बारके बारकी पोरं आहेत त्यामुळे काय एवढं त्यांच्या खास आवडीनुसार आणि लालूच्या आवडीनुसार बिस्किट बिस्किट आणले खायला आणि वही बी आणल्या आणि चांगल्या गोष्टी तरी आणल्यात. बाहेर घ्या रे, बाहेर घ्या त्याला, चला बाहेर जावा. काय झालं
नागडा पोळल्याला घालतो, अंड पोळलेला अंड कशाला अंड
मग त्यामुळे आता याला अंड फोडायला लागते लाल्याच्या अंगावर.
पोळा लागते पोळा.
कसा आहे लाल्याचा बड्डे?
तर लाल्याच तर वाढदिवस झालाय. छोटी पोर आहे त्यामुळे काय बाय आणलेलं त्या जसं लाल्याला आवडते तसं लाल्या घेऊन जातोय. आणि बारकी पोरं आहेत म्हणल्यावर काय पण घेऊन येतात. आणि एन्जॉय तर त्यांनी लय मस्त केलाय, अंडी बिंडी फोडून मोठ्या पोरांचं बघून तीन भारी वाटला वाढदिवस. आणि ब्लॉग मी आता इथं एंड करतोय. तर I hope तुम्हाला आवडला असेल आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये.
Thank you for watching.